खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण अ, जेव्हा झी अल्फा होतं तेव्हासुद्धा मी येत होते, कारण माझे बाबा अ, nilu phule यांना अ, जीवनगौरव पुरस्कार दिला. नाही, कारण त्यावेळी त्याचं महत्त्व कळलं नाही, पण आमचे अ, गिरीश मोहिते डिरेक्टर आहेत, ते मला म्हणाले की तू लक्षात ठेव, हा तुझा डायलॉग गाजणार आहे. आणि खरंच तसं झालं.
मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं MarathiManoranjanVishwaमध्ये स्वागत करते. मी आज आले एका खास इव्हेंटला, तो म्हणजे झी चित्र गौरव पुरस्कारमध्ये, आणि माझ्यासोबत एक गोड अशी ताई आहे, मला खूप आवडते ती, ती म्हणजे gargi phule. हॅलो ताई, कशी आहेस?
मस्त, छान.
तुझा एकदम लुक भारी, एकदम तू क्लासी आणि सिम्पल ठेवलंस. तू लुक कसा काय डिझाईन केलास?
नाही, मुळात अ, मी टेक्स्टाईलमध्ये ग्रॅज्युएशन केलं आहे, त्याच्यामुळे अ, मला स्वतःला असं वाटतं की सिम्पल अँड एलिगंट राहिलं की अ, आपण जास्त आपलं सौंदर्य खुलतं. सो येस, म्हणून मी आज <laughs> सिम्पल माझा अटायर ठेवला आहे.
हा एकदम न्यूड लुक वाटतो आणि खूप गोड आणि छान दिसतेस. आता झी चित्र गौरवला पंचवीस वर्ष कंप्लीट झाले, त्या बाबतीत तुला काय बोलायचं आहे?
खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण अ, जेव्हा झी अल्फा होतं तेव्हासुद्धा मी येत होते, कारण माझे बाबा अ, nilu phule यांना अ, जीवनगौरव पुरस्कार दिला आहे आणि त्यावेळी येत होते. आणि आता पहिल्यांदा झी चित्र गौरव अ, साठी माझं नॉमिनेशन झालं आहे आणि अ, सुदैवाने त्यांचं हे पंचवीसावं वर्ष आहे, त्यामुळे खूप आनंद होतोय मला.
फर्स्ट तुला कॉंग्रॅच्युलेशन्स आणि होप तू जिंकशील अशी मी प्रे करते. आणि अ, आता तुझे काही नवीन प्रोजेक्ट्स येणार आहेत का?
आत्ता मी दोन फिल्म्स केल्या, त्या आता लाईनअप आहेत, डबिंग चालू आहे त्याचं. आणि अ, पुढे काही गोष्टी, एक फिल्म करते आहे मी मेमध्ये आणि काही गोष्टी चालू आहेत नवीन.
ऑल the best त्यासाठी. तुझा एखादा असा अ, आतापर्यंत तू जेवढे प्रोजेक्ट केले त्यातला एखादा फेवरेट डायलॉग आहे का?
बोलले.
<laughs> तो तर तो तर अगदी फेमस झाला आणि तो बऱ्याच मीम्सवर आला होता.
<laughs>
मग ते मीम्स बघून तुला मजा यायची की तुला असं वाटतं काय लोक करतायत?
नाही, कारण त्यावेळी त्याचं महत्त्व कळलं नाही, पण आमचे अ, गिरीश मोहिते डिरेक्टर आहेत, ते मला म्हणाले की तू लक्षात ठेव, हा तुझा डायलॉग गाजणार आहे. आणि खरंच तसं झालं की बोलले निमकर बोलले हे इतकं गाजलं की अजूनही त्याच्यावर मीम्स येतात. आणि खूप म्हणजे ते मीम्स बघून मला असं कधी कधी असं वाटतं की अरे अजून किती त्याची अ, हे आहे, म्हणजे प्रसिद्धी अजूनही तुला पाहते रेची तेवढीच आहे.
खूप भारी आहे, कारण तुला पाहते रे प्रचंड लोकप्रिय झाली होती ती मालिका आणि आत्ताही ते लोक म्हणतात ना, त्याचे काही असे पार्ट्स येतात जे यूट्यूबला जाऊन बघतात आणि स्पेशली तुझ्यासाठी त्या डायलॉगसाठी, अरे बोलले आता हे आलाच पाहिजे, ते बघत असतात. आता तू जसं म्हणाली तू तुझ्या बाबांसोबत सरांसोबत यायचीस, मग तेव्हाचा काही तुझा प्रसंग होता का किंवा आठवण एखादी आता तुला आठवते आणि असं वाटतं की मला नॉस्टॅल्जिया आणि आता ते हवे होते इथे?
नाही, ऑफकोर्स, कारण मी माझं करिअर खूप उशिरा सुरू केलं, अ, ज्यावेळी माझे आई-बाबा दोघंही नव्हते. अ, आणि अ, त्यांची आठवण येतेच, कारण लहानपणी बाबाबरोबर येणं हे एक वेगळं असतं आणि स्वतः अभिनेत्री म्हणून नॉमिनेशन होणं आणि इथे येणं. So yes, I miss him. <laughs>
खूप गोड. होप ते बघत असतील आणि त्यांना तुझं काम फार आवडत असेल. Thank you so much, मला भारी वाटलं तुझ्यासोबत गप्पा मारून. तुला ऑल the best आणि तुलाच मिळू दे सगळं काही. <laughs> Thank you.
Thank you.